कोणीतरी वरच्या मजल्यावरती चालत होते. त्याच्या आवाजाने माझी झोपमोड झाली. मी पायऱ्याने वरती चढत त्या बंद असलेल्या दारापाशी गेलो आणि एक जोरात आवाज दिला, कोण आहे तिकडे? मी आवाज देताच तो चालण्याचा आणि घुंगरांचा आवाज बंद झाला. काही वेळ मी तिथेच थांबलो, पण आता तो आवाज पूर्णपणे बंद झाला होता. मी पुन्हा खाली आलो आणि खिशातील एक सिगरेट काढून खिडकीपाशी जाऊन थांबलो आणि सिगारेट पीत मी खिडकीतून बाहेर पाहत होतो. आज मला ती बाई कुठेही दिसत नव्हती आणि मला असे वाटू लागले की काल मी जे पण काही पाहिले होते कदाचित तो माझा भास होता. पण एकदम माझे लक्ष वाड्याच्या खाली गेले आणि समोर मी जे काही पाहत होतो ते पाहून माझ्या हातातील सिगरेटच खाली पडली. माझे पाय थरथर कापू लागले, कारण माझ्या समोर तीच बाई उभी होती आणि आता ती खूपच भयानक दिसत होती. तिचे डोळे खोल गेले होते, चेहरा अर्धा जळालेला आणि डोळे पूर्ण पांढरे होते. त्यावरती बुबुळे नव्हती आणि तिच्याच बाजूला एक लहान मुलाची सावली सुद्धा होती. ती बाई एकटक माझ्याकडेच पाहत होती. माझे पूर्ण शरीर घामाने भरले होते. माझे हातपायही सुन्न पडले होते. मी पटकन खिडकी ओढून बंद केली आणि माझ्या बिछाण्यात येऊन झोपलो. नमस्कार मित्रांनो, रहस्यमय भयकथा या यूट्यूब चॅनलवरती मी किशोर आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही आजवरती बऱ्याच Horror goshti ऐकल्या असतील, पण आजची गोष्ट ही खूपच भीतीदायक आहे. ही तुम्ही आधी ऐकलेल्या गोष्टींपेक्षाही खूपच भयानक आणि थरकाप उडवणारी आहे. त्यामुळे मन थोडे घट्ट करून शेवटपर्यंत ही कथा ऐका. त्यामुळे मन थोडे घट्ट करून शेवटपर्यंत ही गोष्ट ऐका, कारण कथेच्या शेवटी एक असे रहस्य बाहेर येईल जे ऐकून तुमची रात्रीची झोपही उडेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या कथेला सुरुवात करू. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.
माझे नाव सुजय आहे. मी एक पत्रकार आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक अशी भयानक घटना सांगणार आहे जी ऐकून तुमच्या अंगावरही नक्कीच काटा येईल. मित्रांनो, या घटनेची सुरुवात साल दोन हजार वीस मध्ये झाली. मला माझ्या बॉसने कोकणात जाऊन काही घडामोडींवरती रिपोर्टिंग करायला सांगितले आणि कोकण म्हटल्यावरती मी खूप खुश झालो होतो, कारण लहानपणापासून कोकणाबद्दल फक्त पुस्तकात वाचले होते आणि टी व्हीवरतीच पाहिले होते. आणि आज मला तिथे जाण्याचा योग समोरून चालत आला होता. पण मी कोकणात कोणालाच ओळखत नव्हतो. त्यामुळे माझ्या राहण्याची आणि खाण्यापिण्याची सोय कुठे करायची याचा मला प्रश्न पडला होता. त्यामुळे मी ऑफिसमध्येच काही मित्रांजवळ चौकशी केली आणि नशिबाने त्यांच्यातला एक जण कोकणातलाच होता. त्याने माझ्या राहण्याची आणि खाण्याची सोय एका वाड्यात केली होती. पण त्याने मला एक गोष्ट बजावून सांगितली की त्या वाड्यात गेल्यावरती तुला इनामदार पाटील भेटतील आणि ते जे काही तुला सांगतील ते तुला ऐकावेच लागेल, त्यांचे नियम तुला पाळावेच लागेल, त्यांच्या सूचना तुला ऐकाव्याच लागतील. खरं तर मला त्याचे बोलणे डोक्यावरून गेले आणि मला कोकणात लवकरात लवकर जायचे होते. त्यामुळे मी त्याच्या प्रत्येक गोष्टीला जास्त लक्ष न देता फक्त हो म्हणत राहिलो आणि माझ्या प्रवासाला सुरुवात केली. पण मला माहीत नव्हते की हा प्रवास माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक प्रवास होणार होता. मी आता कोकणात पोहोचलो होतो आणि माझे स्टेशन यायला काही किलोमीटरचे अंतर बाकी होते. मी खिडकीतून बाहेर पाहत बसलो होतो. बाहेर खूपच घनदाट झाडी होती, ज्यामुळे ट्रेन हळूहळू चालली होती. थोडा रिमझिम पाऊसही चालू होता. मी एखाद्या लहान मुलाप्रमाणे हे सर्व निरखून पाहत होतो. इतक्यात मला एक हाक आली, पाहुणा, नवीन दिसतंय वाटतं गावात. मी एकदम भानावरती आलो आणि आवाजाच्या दिशेने पाहिले तर माझ्या समोर एक साठ वर्षांचे आजोबा बसले होते आणि ते मला बराच वेळ पाहत होते, पण माझे लक्ष त्यांच्याकडे नव्हते. मी म्हणालो, होय बाबा, मी एक पत्रकार आहे आणि काही कामानिमित्त मी ते कोकणात आलो आहे. पत्रकार? अरे वा, छान छान. कोणत्या गावाला जायचे आहे म्हटलं? पुन्हा त्या बाबांनी मला प्रश्न केला.
मी एक छोटीशी स्माईल करत म्हणालो, जवळाला चाललो आहे. जवळाला? एकदम आश्चर्यचकित होऊन त्या बाबांनी मला विचारले. मी पण जवळालाच राहणार आहे, असे म्हणत बाबांनी मला टाळी मारली आणि पुन्हा विचारू लागले, जवळाला कोणाकडे राहणार आहे? मी म्हणालो, इनामदारांच्या वाड्यात राहणार आहे. इनामदारांच्या वाड्याचे नाव ऐकताच इतक्या वेळ हसत बोलणारे बाबा एकदम गप्प झाले. ते नुसतेच मला पाहू लागले होते, जणू काही त्यांनी एखादे भूतच दिसले आहे. मी पुन्हा म्हणालो, काय झाले बाबा, असं का पाहता माझ्याकडे? बाबा रागाने आणि चिडून मला म्हणाले, अरे बाबा, कशाला मरायला चाललास का त्या वाड्यात? असे म्हणून ते एकदम गप्प झाले. मी पण त्यांना पुढे काहीच विचारले नाही आणि थोडेच वेळात जवळा स्टेशन आले. मी तिथे उतरलो आणि पायीच वाड्याच्या दिशेने चालू लागलो. चालता चालता मी मागे पाहत होतो, तर ते बाबा माझ्या मागे मागे चालत होते, पण ते एकटक माझ्याकडेच पाहत होते, जणू काही ते मला आता शेवटचं पाहत आहे. इतक्यात एक बारा तेरा वर्षांचा मुलगा पळत माझ्याकडे आला. तुम्ही पुण्यावरून आलास ना? मी म्हणालो, हो, मी पुण्यावरून आलो आहे. त्याने माझ्या हातातले सामान घेत म्हणाला, माझे नाव बाळू आहे आणि मला गजेंद्र इनामदारांनी पाठवले आहे तुम्हाला घ्यायला. माफ करा, मला थोडा उशीर झाला यायला, पण दादाला सांगू नका, नाहीतर ते मला खूप ओरडतील. असे म्हणून तो माझ्या पुढे चालू लागला आणि मी त्याच्या मागे मागे चालू लागलो. पण माझे सर्व लक्ष त्या बाबांकडे होते, जे आताही माझ्या मागे चालत होते आणि माझ्याकडेच पाहत होते. मी वाड्यापाशी पोहोचलो. वाडा पाहून मी थक्क झालो. वाडा एकदम जुन्या पद्धतीचा होता, पण तो एकदम भव्य दिव्य होता. वाडा जवळपास पाच मजल्यांचा होता. वाड्याच्या समोर एक भले मोठे पटांगण होते आणि पटांगणात नारळाचे आणि बरीच वेगवेगळ्या फळांची झाडे होती आणि वाड्याच्या पाठीमागच्या बाजूला एक भला मोठा समुद्र किनारा होता. हे पाहून मला खूपच आनंद झाला, कारण मला समुद्र किनारी फिरण्याची हौस होती आणि ती आता मी पूर्ण करणार होतो. मी वाडा पाहतच होतो की तेवढ्यात गजेंद्र इनामदारांनी मला आवाज दिला, वाडा आवडला वाटतं. मी एकदम भानावरती आलो. मी गजेंद्र पाटील. मी पण नमस्कार केला आणि माझे नाव सांगितले. या या, मी तुमचीच वाट पाहत होतो, असे म्हणत त्यांनी मला वाड्याच्या आत नेले. आतून वाडा खूपच सुंदर होता. इतक्यात गजेंद्र पाटील मला म्हणाले, सुजय साहेब, तुम्ही इथे निवांत राहा आणि जे काही तुमचे काम असेल ते बिंदास करा. पण ह्या वाड्यात राहत असताना काही गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतील, ते मी तुम्हाला समजावून सांगतो. वाड्यात राहत असताना या खालच्या मजल्यावरती सोडून वरच्या मजल्यावर जाण्याची कुणालाच परवानगी नाही. काही झाले तरी पण जायचे नाही. रात्री बारा नंतर वाड्यातून अजिबात बाहेर जायचे नाही. वाड्यात अजिबात मांस खायचे नाही. आणि जर खायचेच असेल तर मला सांगा, मी तुमची व्यवस्था बाहेर एका जागी करेन. वाड्यांच्या या नियमांना ऐकून माझ्या आनंदावर विरजनच पडले होते. पण मला हो म्हणण्याशिवाय काही पर्यायही नव्हता. मी माझे सामान ठेवून खिडकीत बसून बाहेरील बुडत्या सूर्याला पाहू लागलो. इतक्यात बाळू माझ्यासाठी चहा घेऊन आला. मी बाळूला वाड्याच्या नियमांबद्दल विचारू लागलो, पण बाळूनेही मला ते नियम चुकूनही मोडू नका, नाहीतर असे म्हणत तो वरती पाहू लागला आणि त्याच्या डोळ्यातील भीती आता मला स्पष्ट दिसत होती. मी बाळूला म्हणालो, ठीक आहे बाबा, मी तुमच्या या वाड्याचे नियम लक्षात ठेवतो. आता रात्र झाली. मी जेवण केले आणि झोपी गेलो. प्रवासात थकल्यामुळे मला लगेच झोपही लागली. झोपेत असताना मला कसला तरी आवाज येऊ लागला, जसे की कोणीतरी चालत आहे आणि जे कोणी चालत आहे ती एक बाई असावी, कारण चालताना घुंगरांचा आवाज येत होता. मी उठून बसलो आणि आवाज कुठून येत आहे ते पाहू लागलो आणि इतक्यात लाईटही गेली आणि आता घुंगरांचा आणि चालण्याचा आवाज जोरजोरात येऊ लागला. मी घड्याळात वेळ पाहिली तर रात्रीचा एक वाजला होता. मी पुन्हा वरती पाहिले, कारण आवाज हा वरच्या मजल्यावरून येत होता. वरती कोण आहे हे पाहण्यासाठी मी पायऱ्यांवरून वरती चालू लागलो, पण मला एकदम इनामदारांचे ते शब्द आठवले, काही झाले तरी वरती जायचे नाही. त्यामुळे मी माघारी फिरलो आणि खिडकीपाशी येऊन माझ्या जवळची एक सिगारेट ओढू लागलो.
आणि सिगारेट ओढत असतानाच माझी नजर समोर असलेल्या समुद्र किनाऱ्यावरती गेली. चंद्राच्या त्या पांढऱ्या शुभ्र उजेडात तिथे कोणीतरी थांबलेले होते. माझा चष्मा मी नीट करून पाहू लागलो तर खरंच तिथे कोणीतरी उभे होते आणि तिथे जे कोणी होते ती एक बाई होती आणि ती बाई जोरजोरात रडत होती. हे पाहून माझ्या अंगावरती काटाच आला, कारण रात्रीच्या इतक्या उशिरा तिथे कोण असेल हा विचार मी करू लागलो. आणि इतक्यात मला इनामदारांचे ते शब्द पुन्हा आठवले. काही झाले तरी वाड्याच्या बाहेर जायचे नाही. मी पुन्हा माझ्या बिछाण्यात आलो आणि झोपी गेलो. पण बराच वेळ मला तो आवाज येतच राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती मी इनामदारांना रात्री घडलेली घटना सांगितली, पण इनामदारांनी मला या घटनेकडे दुर्लक्ष करायला सांगितले. बाळूही एका बाजूला थांबून हे सर्व ऐकत होता. मी तयार होऊन माझ्या पत्रकारितेच्या कामासाठी निघालो. थोडे पुढे जाऊन मी एकदा मागे वळून वाड्याकडे पाहिले आणि कालपर्यंत सुंदर दिसणारा वाडा मला आता भकास दिसू लागला होता. दिवसभर काम करून मी पुन्हा वाड्यात आलो. बाळूने माझ्यासाठी चहा आणून ठेवला. मी खिडकीपाशी बसून चहा पितच होतो आणि एकदम मला रात्रीची ती घटना आठवली आणि मी त्या जागेला निरखून पाहू लागलो जिथे मला काल रात्री ती बाई रडताना दिसली होती. आणि माझी नजर त्या बंद दरवाजाकडे गेली आणि मला असे वाटू लागले की जणू काही त्या दरवाजाच्या मागून कोणीतरी मला बोलावत आहे. इतक्यात मला कोणीतरी आवाज दिला आणि मी दचकून मागे पाहिले तर माझ्या मागे इनामदार थांबले होते. त्यांनी मला माझ्या आजच्या दिवसाबद्दल विचारले आणि आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागलो. बोलता बोलता मी पुन्हा रात्री घडलेल्या त्या घटनेबद्दल इनामदारांना सांगितले. इनामदार पुन्हा मला म्हणाले, सुजय साहेब, तुम्ही त्या घटनेकडे दुर्लक्ष करा आणि जितके लवकर शक्य होईल तितके लवकर तुमचे काम संपून इथून निघून जावा, असे म्हणून इनामदारही तिथून निघून गेले. खरं तर मला त्यांच्या बोलण्याचे वाईट वाटले, पण मी त्यांना काहीच बोललो नाही आणि रात्रीचे जेवण करून मी झोपी गेलो.
पुन्हा तेच घडले. कोणीतरी वरच्या मजल्यावरती चालत होते. त्याच्या आवाजाने आजही माझी झोपमोड झाली. मी पायऱ्याने वरती चढत त्या बंद असलेल्या दारापाशी गेलो आणि एक जोराचा आवाज दिला, कोण आहे रे तिकडे? मी आवाज देताच तो चालण्याचा आणि घुंगरांचा आवाज बंद झाला. काही वेळ मी तिथेच थांबलो, पण आता तो आवाज पूर्णपणे बंद झाला होता. मी पुन्हा खाली आलो आणि खिशातील एक सिगरेट काढून खिडकीपाशी जाऊन थांबलो आणि सिगारेट पेत मी बाहेर पाहू लागलो. आज मला ती बाई कुठेही दिसत नव्हती आणि मला असे वाटू लागले की काल मी जे काही पाहिले ते कदाचित माझा एक भास होता. पण तेवढ्यात माझे लक्ष वाड्याच्या खाली गेले आणि समोर मी जे काही पाहत होतो ते पाहून माझ्या हातातील सिगरेटच खाली पडली. माझे पाय थरथर कापू लागले, कारण माझ्या समोर तीच बाई उभी होती आणि ती आता खूपच भयानक दिसत होते. तिचे डोळे गोल होते, चेहरा अर्धा जळालेला आणि डोळे पांढरे शुभ्र होते. त्यावर बुबुळे नव्हती आणि तिच्याच बाजूला एक लहान मुलाची सावली सुद्धा होती. ती बाई एकटक माझ्याकडेच पाहत होती. माझे पूर्ण शरीर घामाने भरले होते. माझे हातपाय सुन्न पडले होते. मी पटकन खिडकी ओढून बंद केली आणि माझ्या बिछाण्यात येऊन पडलो. मला झोप तर लागलीच नव्हती. माझे लक्ष फक्त खिडकी आणि त्या बंद दरवाजाकडे जात होते. मी कशीबशी ती रात्र घालवली. सकाळ होताच मी बाळूला बोलावून घेतले आणि रात्रीची घटना त्याला सांगितली. बाळूला मी त्या बाईबद्दल विचारले, पण बाळूने मला त्या बाईबद्दल तर काही सांगितले नाही. पण बाळू मला म्हणाला, सुजय सर, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर तुम्ही हा वाडा सोडून जावा. आणि बाळू तिथून निघून गेला. आता मी ठरवले होते की त्या बाईचा आणि या वाड्यामध्ये घडणाऱ्या या विचित्र घटनांचा शोध लावून काढणार. म्हणून मी गावात फेरफटका मारायला गेलो आणि तिथे असणाऱ्या काही वयस्कर माणसांना भेटलो. त्या माणसांना मी इनामदारांच्या वाड्याबद्दल विचारू लागलो, पण बऱ्याच लोकांनी मला त्या वाड्यात राहू नका एवढे सांगितले, तर काही लोकांनी त्या वाड्याबद्दल बोलणेच टाळले.
पण तेव्हाच मला तो म्हातारा माणूस भेटला, जो मला ट्रेनमध्येही भेटला होता. मला पाहताच त्या माणसाने मला विचारले, साहेब, ती तुम्हाला दिसली का हो? मी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिले आणि त्याला म्हणालो, तुम्हाला कसे माहीत ती मला दिसती ते? त्यावर तो म्हातारा म्हणाला, ती किती जवळ आली आहे तुमच्या? मी म्हणालो, ती काल मला वाड्याच्या खाली दिसली. त्यावर तो म्हातारा म्हणाला, सुजय साहेब, तुम्ही त्या वाड्यात परत जाऊ नका, तुमच्या जीवाला धोका आहे. पण ती बाई आहे तरी कोण? ती कोणाचा आत्मा आहे आणि तिचा आणि या वाड्याचा काय संबंध आहे ते मी तुम्हाला नाही सांगू शकत, असे म्हणून तो म्हातारा निघून गेला. मी पुन्हा वाड्यात आलो. आता तो वाडा मला भकास आणि भयानक दिसू लागला होता. मी जेवण करून झोपी गेलो आणि पुन्हा रात्रीच्या दोन वाजताच तोच घुंगरांचा आवाज माझ्या कानात घुमू लागला. मी एकदम डोळे उघडले आणि पायऱ्या चालून वरती त्या बंद दरवाजापाशी गेलो. मी खिशात हात घालून चावी काढली आणि तो टाळा उघडला. या टाळ्याची चावी मी इनामदाराच्या घरातून गुपचूप घेऊन आलो होतो. मी त्या दरवाजातून आत गेलो आणि वरच्या मजल्यावरती पोहोचलो. वरच्या खोलीचा दरवाजा थोडा उघडाच होता, जणू काही तो माझ्यासाठीच उघडा ठेवला गेला होता. मी त्या खोलीत गेलो आणि इकडे तिकडे पाहू लागलो की हा घुंगरांचा आवाज नक्की येतोय तरी कुठून. चंद्राच्या प्रकाशात मला खोलीतले सर्व काही दिसत होते. ती खोली एकदम सामान्य दिसत होती. घरात बरे सामान होते, भांडी, बेड, स्वयंपाकघर आणि बाजूलाच लहान मुलाची खेळणी पण पडली होती. पण या सर्व गोष्टींना जाळ्या लागल्या होत्या. जणू काही कोणीतरी एकदमच हे घर सोडून निघून गेले होते. मी खिडकीपाशी येऊन थांबलो आणि समुद्र पाहू लागलो आणि इतक्यात खोलीत एक गारवा पसरला. माझ्या अंगावर थंडीने काटा उभा राहिला आणि इतक्यात मला भास झाला की कोणीतरी माझ्या मागे उभे आहे. मागे वळण्याची माझी हिंमत होत नव्हती, पण कशीबशी हिंमत मी केली आणि हळूच मान वळवून मी मागे पाहिले आणि आता ती माझ्या मागे होती, एकदम माझ्या मागे. तिचे ते भयानक डोळे माझ्या डोळ्यांपाशी होते. ही तीच बाई होती जिला मी गेल्या दोन दिवसापासून पाहत होतो आणि तिने एक भयानक किंकाळी फोडली.
तिने मला एक जोराचा धक्का दिला आणि मी त्या खिडकीतून बाहेर पडलो. खाली पडल्यावरती मी खिडकीकडे पाहिले तर ती बाई माझ्याकडे पाहून जोरजोरात हसत होती आणि मी तिला पाहता पाहताच बेशुद्ध पडलो. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी एका छोट्याशा क्लिनिकमध्ये होतो. माझ्या पायाला आणि डोक्याला मार लागला होता. माझ्या बाजूला बाळू बसलेला होता. मी बाळूला विचारले, बाळू, मला इथे कोणी आणले? मी तर वाड्याच्या खाली पडलो होतो ना. तेव्हा बाळूने मला सांगितले, सुजय साहेब, मला इनामदारांनी तुमच्यावरती लक्ष ठेवायला सांगितले होते आणि म्हणून तुम्ही जसे तो दरवाजा खोलून आत गेले तसे मी इनामदारांना बोलवायला गेलो आणि आम्ही दोघे परत आलो आणि येऊन पाहतो तर काय, तुम्ही वाड्याच्या बाहेर पडले होते. मी बाळूला म्हणालो, मी पडलो नाही बाळू, तिने मला धक्का दिला. तेवढ्यात बाळू म्हणाला, साहेब, मी तुम्हाला सांगितले होते ना, तुम्ही तुमचे काम उरका आणि इथून निघून जावा म्हणून. मी बाळूला काहीच म्हणालो नाही. बाळूने माझे सर्व सामान भरून क्लिनिकमध्येच आणले होते आणि तो मला म्हणाला, साहेब, तुमचे सामान मी आणले आहे, तुम्हाला परत वाड्यात जाण्याची गरज नाही. मी पण बाळूला म्हणालो, ठीक आहे बाळू, मी इथूनच परत पुण्याला जातो. दुसऱ्या दिवशी दुपारी मला क्लिनिकमधून सोडण्यात आले. मी माझे सामान घेऊन रेल्वे स्टेशनकडे निघालो. स्टेशनवर पोहोचून मी तिकीट काढले आणि ट्रेन येण्याची वाट पाहू लागलो. स्टेशन पूर्णपणे सुमसाम होते. दूरवर कुठे एका कोपऱ्यात एक स्टेशन मास्तर बसला होता. तेवढ्याच एक माणूस त्या पूर्ण स्टेशनवर मला दिसला होता. माझ्या डोक्यातून त्या वाड्याचा विचार जातच नव्हता आणि इतक्यात एक हात माझ्या खांद्यावरती पडला. मी दचकून मागे पाहिले तर माझ्या मागे तोच म्हातारा माणूस होता. सुजय साहेब, पुण्याला परत चाललात का? मी हो म्हणालो आणि तो म्हातारा माझ्या बाजूला येऊन बसला. माझे सांत्वन करत तो मला म्हणाला, तुमच्या सोबत खरंच खूप वाईट झालं, पण तुम्ही त्या घटनेतून सुखरूप वाचला हे खूप मोठं आहे. पण ती बाई आहे तरी कोण? कृपया मला सांगा.
मी एकदम चिडून म्हणालो, ठीक आहे, तर मग ऐका, असे म्हणून तो म्हातारा सांगू लागला. ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून ती इनामदारांची पहिली बायको आहे. ती खूपच पतिव्रता, समजूतदार आणि छान बाई होती. पण इनामदार हा खूपच वाईट माणूस आहे. तो तिला रोज मारत असे आणि तिच्या चरित्र्यावर संशय घेत असे. रोज रात्री दारू पिऊन तो तिला बेदम मारहाण करायचा. आणि अशाच एका दिवशी रात्रीच्या वेळेस इनामदार दारू पिऊन तिला मारू लागला. आपल्या आईला मार खाताना पाहून इनामदारांचा पाच वर्षांचा मुलगा त्यांच्यामध्ये आला. पोराला मध्ये येताना पाहून इनामदारांना खूपच राग आला. त्याने दुसऱ्या मजल्यावरून त्या पोराला खाली फेकले आणि खाली असलेल्या दगडावरती पडून त्या मुलाचा मृत्यू झाला. आपल्या मुलाला आपल्या डोळ्यादेखत मरताना पाहून इनामदाराच्या बायकोने पण त्याच खिडकीतून उडी मारली आणि तिने आपला जीव दिला. पण उडी मारत असताना तिने इनामदारांकडे पाहिले आणि ती ओरडत म्हणाली, तुला काय वाटते मी मरेल? पण लक्षात ठेव, मी परत येईल आणि या सगळ्यांचा बदला घेईल आणि या वाड्यात कुणालाही राहू देणार नाही. त्या दिवसानंतर त्या वाड्यात भयानक घटना घडू लागल्या आणि म्हणून इनामदाराने वरती जाणाऱ्या त्या दरवाजाला टाळा मारला आणि तो स्वतः दुसरीकडे राहायला गेला. त्या बाईची ही कथा ऐकून मला त्या बाई आणि त्या मुलाबद्दल खूपच वाईट वाटले. पण मी आता काहीच करू शकत नव्हतो. आणि इतक्यात माझी ट्रेनही आली. माझे सामान घेऊन मी ट्रेनमध्ये चढू लागलो आणि चढत असताना मी मागे वळून त्या म्हाताऱ्याकडे पाहिले तर तो म्हातारा आता तिथे नव्हता. पण हे कसं शक्य आहे? दोन सेकंदामध्ये तो म्हातारा माणूस कुठे गेला असेल? मी पुन्हा पुण्याला आलो आणि माझ्या कामात व्यस्त झालो. पण आजही त्या बाईचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतो. पण मला त्या बाईची भीती वाटत नाही, तर मला त्या बाईबद्दल सहानुभूती वाटते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.